काय म्हटलं तुम्ही? तुमचे गुरु भेटले, काय शिकायला भेटलं तुम्हाला गुरूंकडून?
गुरु भेटल्या. हे बघा, त्यांना सांग, मी सांगतो सुरुवात. आम्ही सुरुवातीला रोपं आणून लावले, आम्हाला ह्यातलं काहीच माहित नव्हतं, गंध कशाच माहित नव्हतं.
हा,
मग मी युट्यूबवर सर्च केलं होतं तर ह्यांचा आम्हाला पत्ता मिळाला.
बर,
मग ह्या पत्त्यानंतर मी काय केलो, ह्यांना कन्फर्म करून ह्यांच्यापासून ट्रीटमेंट चालू केली.
ओके
मग तोपर्यंत आमच्या दिवसा आमच्या keli झाली होती 40 दिवस, म्हणजे दोघंच होतो आम्ही.
ओके. गावातून तुम्ही एकटे होते का kedi लागवड? Okay okay,
मग 40 दिवस गेल्यानंतर ह्यांनी म्हणलं तुमचं एक हेच राहिलंय. मग म्हणलं कसं काय असं आता पुढचं तरीच करू. त्या पद्धतीने आम्ही करत गेलोय.
बरोबर.
त्यांची ट्रीटमेंट, पूर्ण ट्रीटमेंट केल्यामुळं आमची keli एक्सपोर्ट गेली, इराणला गेली.
अरे वा,
मग त्यामुळं आमच्या गावात काय, मग प्रत्येकाच्या डोक्यात शिरलं बाबा की केळीला आपल्याला चांगलं मार्केट आहे, तर आपण त्याच्या हिशोबाने करू.
बर.
आणि ह्यांचं एक प्रयोगापासून मत, कमी खर्चात चांगली keli आली पाहिजे.
Yes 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 yes,
मग बाकीचे लोक आम्हाला चार्ट देते होते भरपूर, ते 2-2 लाख 3-3 लाख.
खर्च झाला.
ह्यांनी काय म्हणले, तुमचा खर्च जर जास्त झाला तर तुम्हाला ती keli परवडणार नाही.
हा,
बरोबर.
मग त्यासाठी तुम्ही, मी सांगतो त्या पद्धतीने, ह्यांनी जे चार्ट दिला त्या चार्ट प्रमाणे आम्ही केलो, आमची एक्सपोर्ट झाला. मग मी काय केलं यावर्षी, माझी keli काढून टाकली होती, माझी नव्हती. मग त्यावेळेला बाळासाहेब पाटील म्हणून त्यांना लावायला लावलं बळणी, मीच म्हणलं तुम्ही लावा, मी करतो सगळं. त्यांनी म्हणलं तू बटेन कर. मग दोस्त आहे, मी म्हणलं तुम्हाला बटेन नको आपल्याला, मग दोस्ती राहत नाही बटेन म्हणल्यावर. म्हणून मग त्यांचं केलं, त्यांचे 4,500 झाडं काय ते होते, तर 40 लाख रुपये झाले.
ओके,
लाख रुपये गार्डन त्यानेच केले.
येस.
पूर्ण गाड्याच गेला, 28 रुपये रेट मिळाला त्यांना,
4000 खोडचे किती झाले?
40 लाख रुपये झाले.
40 लाख.
एक्सपोर्टला गेले keli आणि 28 रुपये भाव मिळाला.
सगळं एक्सपोर्टला गेलं, 28 रुपये भाव मिळाला त्यांना.
सर्व मार्गदर्शन साहेबांचं मिळालं.
सगळं ह्यांचं ह्यांचं एक दुसरं कुणाचंच नाही.
चलो, धन्यवाद. म्हणजे एकंदरीत तुम्ही हॅपी आहात.
हा, एकदम आनंदी आहे बघा.
लय आनंदी आहे.
चला, धन्यवाद.
मी काय म्हणलं नाही का, आमच्या गावामध्ये आमचे मार्गदर्शक म्हणजे आमचे देव म्हणलं नाही का मी तुम्हाला, पण जास्त माझी
अजून काय सांगू शकता तुम्ही साहेबांबद्दल? बर बर.
आणि काय झालं माहितीये का, महत्वाचा मुद्दा, आम्हाला ह्यांच्याकडे जायचं, आम्ही दोघं पण ठरवणार, पण
यांची ओळख नाही. ओळख
सांगितलं मला
जायचं कसं?
हा.
साहेबांनी, मला सांगितलं रस्त्याने सर्व्हिस स्टोरी सांगितली.
हा
म्हणजे हा एक योगायोग असतो. नमस्कार नमस्कार. हा सर्व योगायोग असतो. आम्ही त्या गावात जेव्हा गेलो, सहज म्हणजे बागाला माती लावायची आहे, बागाला माती लावायची, तुमच्या शेजारचं मी तुमचं नाव घेतलं वाटतं साहेबांनी. गाव कुठं? इथून फक्त 25 किलो का 30 किलोमीटर आहे म्हणे. आम्ही शॉक झालो, म्हणजे साहेब पण शॉक झाले, अरे मग तर जावं लागतं म्हणे, भेटीला तरी जावं लागतं म्हणे.
आणि मी लगेच तुम्हाला फोन केला की नाव एवढ्या जवळ आलो आहे, 2-3 वर्ष होऊन राहिले आपल्या संपर्कामध्ये, पण
बरोबर आहे.
बरोबर आहे की.
आपली समोरासमोर भेट नाही.
आम्हाला येळे.
मग आता काय झालं बघा, आमच्याकडे जेवढे काही लोक आहेत बघा, सगळी ट्रीटमेंट यांचीच चालू आहे, सगळे त्या पद्धतीने करतात. मग आता बाहेरच्या लोकांकडे गेले ना, त्याचा खर्च जास्त आहे.
नाही, तुम्ही जर काका दुकानदाराकडे गेलात ना तर नक्कीच हे पण टाका, ते पण टाका, ते पण, कारण नसताना टाकायला होतात.
हा,
साहेबांचं तसं नाही आहे, जे लागेल तेवढंच टाकायचं, जास्तच टाकायचं नाही.
आता मी साहेबांसोबत जवळजवळ 7-8 महिन्यापासून कनेक्ट आहेत. मी राजेश पाटील इन ॲग्रो कंपनी, पण मी पाहतो की साहेबांचा एक उद्देश असतो की शेतकरी हा कमीत कमी पैशांमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढलं पाहिजे. जरी माझं प्रॉडक्ट आहे, आता तुमच्याकडे आलं नाही अजून, येईल तुमच्याकडे. जेव्हा शेतकरी म्हणतात मला 2 लिटर पाठवा, साहेब म्हणतात नाही नाही 1च लिटर पाठवायचं. का म्हणून 2 लिटर पाठवायचं? वास्तविक त्यांना म्हणजे काही एक संबंध नाही.
नाही नाही, आता ते तुम्ही तसं म्हणताय का, आम्हाला ते कापायचे इळे
2 तर 2, 4 तर 4. हा हा
तिथून आणलेलं.
ह्यांनी पाठवून दिले आम्हाला
हा, पाठवून
यस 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 यस.
तिथून. आणि कितीला 212 रुपये एक आम्हाला मिळाले ते. इथं घ्यायला गेलं 400 रुपयाला मिळतं इथं.
400.
साहेबांसोबत मी जवळ
मग दुसरं गोष्ट, आम्हाला काय प्रॉडक्ट इथे मिळत नाही इथे आमच्या या सोलापूरला. मग साहेबांना सांगा, हे तुम्ही म्हणताय पण हे आम्हाला मिळत नाही. मग मी तिकडून पाठवून देणार, मग ते पाठवून दिलेलं आहे, मग आम्ही पैसे पाठवून देणार.
नक्कीच नक्कीच.
ते पैसे पोहोचल्यावर मग पैसे पाठवून देते, अगोदर सांगत नाही ते एवढे घ्या म्हणून.
साहेब पैशांचे लोभी नाही, मी आता जोडून बघतोय, पण लोकांचं फुकटचं असलं तर लोकांना त्याची किंमत
नाही नाही, ते समजून
बस बस कळत
नाही.
कळत नाही, कळत नाही,
नाही.
त्याच्याकरता हा 2 पैसे घेतलेच पाहिजे असं मी आवर्जून साहेबांना बऱ्याच
बरोबर आहे ते.
बरोबर बरोबर
वेळेस सांगतो. मागा सर, साहेब काय पैसे मागायचे नाही, व्यवहार व्यवहार आहे, मागितलंच गेलं पाहिजे, नाही तर फुकटचा सल्ला कोणाला पचत नाही ना.
बरोबर बरोबर.
हा,
नाही नाही, म्हणजे कसं किंमत वाटत नाही तुम्ही म्हणल्या सगळं. मग आता मी मागच्या वेळेपासून यांची रोपं आणायचं म्हणतोय.
बाकी अजून काय सांगू शकता तुम्ही?
यांची रोपं वेगळ्या पद्धतीचे आहेत.
बर, बरोबर.
तुमच्या ह्याच्यात घालून परत ते हे तुम्हाला फोटो दाखवले नाही, ते रोपं नसतं आणून लावलं तर रोप मरतच नाही, कारण त्याची ऑलरेडी मुळी फुटतच नाही.
आरूचे आरूचे येस.
ते आणायचं. पण आम्हाला काय झालं, ही एक्सपोर्ट आला इकडचं आहे, त्याने काय म्हणलं आमची रोपं घेतलं तर मग ते त्यांनी माल नेणार.
हा, ओके,
मग आम्हाला हे थोडं अडचणीच वाटलं,
मार्गदर्शन, पण मार्गदर्शन कसं
चला ठीक आहे,
म्हणून म्हटलं बाबा ठीक आहे, एवढे पण
करावे
ठीक आहे, काही
तुम्ही द्या, आता घेऊ पुढच्या
साहेब?
काही प्रॉब्लेम.
पुढे.
रोप माझी जाहिरातच ती आहे की रोप कुठलेही असू द्या, तंत्रज्ञान फक्त भारत कृषी उद्योग.
मार्गदर्शन साहेब, मार्ग. हा, बरोबर.
शेती तुमची.
ते रोप देणारे काय करत माहिती आहे का साहेब? ते स्वतःच दुकान आहे, म्हणजे हे त्यांचे फुल 40-40 हजार
त्यांनी आता आमच्या घरात असलंच मारायला पाहिजे. आणि त्यांना आता तुम्ही ऐक, तुम्हाला तुमचा फोन नंतर आलाय, त्याच्या अगोदर आम्ही चर्चा झाली 2 दिवसाखाली. आता आपण बडे साहेबांचं चालू करायचं, एकदा महिनाभर आपण यांची स्टँड करू, तिथून आता त्यांचा चालू करूया.
या
हे बाकी त्याचं करायचं नाही आपल्याला.
आणि आपल्यासाठी तर व्यापारी तुम्ही किती सांगा व्यापारी असेल.
आता गावात किती खोड असेल? आता गावात किती खोड लागवड असेल? एकर नाही,
आता जवळजवळ 40 एकर तर असेल बघा.
40 एकर.
40 एकर जवळजवळ 50,000 खोड झालं असेल,
हा, 50,000,
हा, 50,000 असेल
50-55 हजार.
50,000.
ओके,
असते.
100%. अजून काय सांगू शकता तुम्ही?
आता ह्यांच्यामुळे तर आम्हाला ही केळीचं पीक मिळालंय, एवढे पैसे, नाही तर उसात एवढे पैसे मिळत नाही ते,
ओके,
परत काळजी नका करू पाटील साहेब, आपली बॅग घेऊन या,
नाहीतर आम्ही नुसतं उसाच करायचं.
100%.
ठेवायला जागा नसेल तर.
चला, धन्यवाद.